शनिवारवाड्याच्या आग्नेय कोपऱ्यात नाना फडणवीसांनी विश्रांतीसाठी वाडा बांधला. तो आता नानावाडा म्हणून प्रसिद्ध आहे. वाडा कसा होता त्याबाबतची आता खूणही शिल्लक नाही. वाड्याचे नव्यानं नूतनीकरण झालेलं आहे. बरीच वर्ष वाड्यात नानांचे दप्तर व सरकारी दप्तर होते. नानांकडे वयाच्या चौदाव्या वर्षी फडणवीशीची वस्त्रे आलेली होती. अठराशे पंच्याऐंशी साली डेक्कन एज्युकेशन सोसायटीने हा वाडा शाळेसाठी मागितला. आतील भाग पाडून शाळेसाठी नवीन इमारत बांधली गेली. पुढे एकोणीसशे त्रेपन्नमध्ये सोसायटीने जागा महापालिकेला विकली. एकोणीसशे आठमध्ये नाना वाड्याजवळील अंताजी मानकेश्वरांचा वाडा विकत घेऊन तिथे किर्लोस्कर थिएटर बांधण्यात आले. आता ते वसंत थिएटर म्हणून ओळखले जाते. नानासाहेबांच्या पत्नी जीवबाई ज्या ठिकाणी वास्तव्य करतील तो वाडा त्यांच्यासाठी सोडण्यात येईल अशा आशयाचे इंग्रजांचे पत्र आहे. जीवबाई मेणवलीच्या वाड्यात राहिल्या. पुण्याच्या वाड्याचा ताबा त्यांना मिळाला नाही. जुन्या बांधकामाच्या नोंदी न ठेवता बरेचसे काम पाडून दगडी इमारत बांधण्यात आली. पुणे महानगरपालिकेने या वास्तूला प्रथम श्रेणी वारसा वास्तूचा दर्जा दिला आहे. वाड्याच्या आवारात आता संग्रहालय सुरू केले आहे. यात बाळ गंगाधर टिळक, उमाजी नाईक, लहुजी साळवे यांसारख्या व्यक्तींच्या गोष्टीच्या नोंदी, इतिहास जतन करण्यात आले आहेत. या प्रकारे या वाड्याने पुण्याच्या ऐतिहासिक आठवणी जिवंत ठेवल्या आहेत.